अशीही मान्यता आहे की कावळ्यांना परिसाची ओळख असते. लोक त्यांच्या पायात लोखंडी कडी घालायचे आणि वाट बघायचे की ते कधी सोन्यात बदलतात. आणि एखाद्या कावळ्याच्या पायात सोन्याची कडी दिसली की लोक त्याचा पाठलाग करायचे आणि ती कडी काढून घ्यायचे. टिटवी पक्षाबद्दलही असं सांगितलं जातं की हे पक्षी हिमालयातून परिस शोधून आणतात आणि त्याच दगडाने अंडी फोडून पिल्लांना बाहेर काढतात. विशेषतः बुंदेलखंड यांसारख्या भागात अशी श्रद्धा आहे. पण परिस दगड हा नेहमीच रहस्यमयी राहिला. एका सर्कसच्या हत्तीची कथा ही तितकीच प्रसिद्ध आहे. तो हत्ती आपल्या साखळ्या तोडून जंगलात पळून गेला. 2 दिवसानंतर जेव्हा तो सापडला, तेव्हा त्याच्या गळ्यातील साखळ्या आणि सर्कसचे बिल्ले हे सोन्यात रूपांतरित झालेले होते. लोकांनी लोखंडी रॉड्स घेऊन हत्तींच्या पावलांचा पाठलाग केला. झाडं, वनस्पती, पाणी सगळ्यांना त्या रॉड्सनी स्पर्श करून पाहिलं, पण काहीच हाती लागलं नाही. आणि मग येते रायसेन किल्ल्याची कथा. असं म्हणतात की युद्धाच्या भीतीने राजाने परिस दगड हा तलावात फेकला आणि आजही लोक म्हणतात की तिथे काही जिन्न त्या परिसाचे रक्षण करतात.